मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण चवळी पिकाच्या रेकॉर्ड ब्रेक उत्पादन देणाऱ्या जबरदस्त 3 व्हरायटींविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती बघणार आहोत. त्यामध्ये मित्रांनो, त्या व्हरायटीची लागवड केल्यानंतर त्या किती दिवसात तयार होतात म्हणजे तोडणीसाठी येत असतात, त्याचबरोबर त्याची उत्पादन क्षमता किती आहे, त्याचबरोबर मित्रांनो तिची लागवड करण्याची योग्य पद्धत काय आहे याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, चवळी पिकाचा जर आपण विचार केला तर साधारणतः 12ही महिने बाजारात मोठ्या प्रमाणावर मागणी असते. मित्रांनो, चवळी पिकामध्ये बाजारभावाचा जर विचार केला तर साधारणतः 25-30 रुपये प्रति किलोपासून साधारणतः 50, 55, 60, 65 रुपये प्रति किलोप्रमाणे देखील बाजारभाव हा चवळीला भेटत असतो. मग अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो, कमीत कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त उत्पादन, जास्तीत जास्त प्रॉफिट देणारा पिकाचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये चवळी पीक हे देखील अत्यंत महत्त्वाचं मानलं जात असतं. तर मित्रांनो, 2025 मधील चवळी पिकाच्या नावाजलेल्या त्याचबरोबर उत्पादनाला जबरदस्त असलेल्या व्हरायटींमध्ये नंबर 1ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो पूर्वजा. मित्रांनो, पूर्वजा ही व्हरायटी अत्यंत नावाजलेली व्हरायटी आहे, त्याचबरोबर उत्पादनाला जबरदस्त अशी व्हरायटी ही मानली जात असते. त्याचबरोबर पूर्वजा या व्हरायटीच्या शेंगांचा रंग जर आपण बघितला तर पूर्णपणे जांभळा रंग आपल्याला पूर्वजा या व्हरायटीचा बघायला मिळत असतो. मित्रांनो, पूर्वजा या व्हरायटीची लागवड करत असताना तुम्हाला तारकाठीवर याची लागवड करायची आहे. लागवड करत असताना 4 फूट असेल किंवा 6 फुटाच्या दोन अंतरावर 1.5 फुटातील दोन झाडातील अंतर ठेवून तुम्हाला या व्हरायटीची लागवड करायची आहे. म्हणजेच 4 बाय 1.5 फूट किंवा 6 बाय 1.5 फूट या अंतरावर तुम्हाला पूर्वजा या व्हरायटीची लागवड करायची आहे. मित्रांनो, या व्हरायटीची लागवड झाल्यानंतर साधारणतः 8 ते 10 महिन्यापर्यंत दीर्घकालापर्यंत उत्पादन देण्याची क्षमता या व्हरायटीमध्ये आहे. जर तुमचं योग्य वेळेवर खत पाणी स्प्रे किंवा इतर काही व्यवस्थापन जर योग्य असेल तर साधारणतः 8 ते 10 महिन्यापर्यंत तुम्ही या व्हरायटीपासून उत्पादन घेऊ शकतात. या व्हरायटीची लागवड करत असताना तारकाठीवर तुम्हाला लागवड करायची आहे. लागवड झाल्यापासून साधारणतः 55 ते 60 दिवसामध्ये पहिल्यांदा तोडणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दुसरी जी तोडणी आहे ती साधारणतः 4 ते 5 दिवसांच्या अंतरामध्ये याला पुन्हा तोडणी येत असते. त्याचबरोबर मित्रांनो, नावाजलेली नंबर 2ची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो बबली. मित्रांनो, धरती सीडची जी बबली जी व्हरायटी आहे ही उत्पादनाला अतिशय चांगली व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीचं विशेष म्हणजे 12ही महिन्यात कोणत्याही ऋतूत तुम्ही या व्हरायटीची लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रांनो, बबली या व्हरायटीची लागवड करत असताना 6 बाय 2 फुटावर तुम्ही या व्हरायटीची लागवड करू शकता. मित्रांनो, साधारणतः लागवडीपासून जर आपण विचार केला तर 50 ते 55 दिवसामध्ये पहिल्या तोडणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, प्रति एकराचा जर आपण विचार केला तर साधारणतः 18 ते 22 टनापर्यंत आपण उत्पादन 10 महिन्यापर्यंत या व्हरायटीचं घेऊ शकतो. मित्रांनो, ही व्हरायटी दीर्घकाळापर्यंत उत्पादन देणारी ही व्हरायटी मानली जाते. त्याचबरोबर मित्रांनो, नंबर 3ची आणि शेवटची जी व्हरायटी आहे ती म्हणजे मित्रांनो शर्ली.
मित्रांनो, शर्ली या व्हरायटीचा जर आपण रंगाचा जर विचार केला तर लाईट ग्रीन रंगामध्ये आपल्याला ही व्हरायटी बघायला मिळत असते. त्याचबरोबर मित्रांनो, शर्ली ही व्हरायटी लागवडीपासून 55 ते 60 दिवसामध्ये पहिल्यांदा तोडणीसाठी येणारी ही एक नामांकित व्हरायटी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हरायटीची लागवड करत असताना तारकाठीवरच तुम्हाला लागवड करायची आहे. त्याचबरोबर मित्रांनो, लागवड करत असताना 5 बाय 1.5 फूट किंवा 1.25 फूट तारेवरच या व्हरायटीची लागवड करायची आहे. मित्रांनो, ही देखील व्हरायटी आहे. ही व्हरायटी लागवडीपासून साधारणतः 10 महिन्यापर्यंत उत्पादन देण्यासाठी नावाजलेली ही व्हरायटी आहे. मित्रांनो, या ज्या तीन व्हरायट्या सांगितल्या या तीन व्हरायटींपैकी कुठल्याही एका व्हरायटीची निवड करून तुम्ही तुमच्या शेतामध्ये चवळीची लागवड करू शकतात. परंतु मित्रांनो, या ज्या तीन व्हरायट्या सांगितल्या आहेत या व्हरायट्या पूर्णपणे तारकाठीवर अवलंबून असणाऱ्या या व्हरायटी आहेत. या व्हरायटींची तुम्ही जमिनीवर लागवड करू शकत नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही या व्हरायटीची लागवड करत असताना तारकाठीचा वापर करून तुम्हाला या व्हरायटीची लागवड करायची आहे. मित्रांनो, या व्हरायटीमध्ये खत व्यवस्थापन असेल, योग्य वेळेवर योग्य स्प्रे असेल, त्याचबरोबर योग्य पोषक तत्वांची योग्य वेळेवर जर पूर्तता असेल तर चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पादन घेऊ शकता. त्याचबरोबर उत्पादनाचा जर आपण विचार केला तर हवामान, वातावरण, इतर काही गोष्टींवर तुमचं हे उत्पादन अवलंबून असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.